नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुण्यातून स्वागत आहे. सध्या महालक्ष्मी आणि महालक्ष्मी झाल्यानंतर रक्षाबंधन. रक्षाबंधनासाठी आपण एक नवीन साड्यामध्ये कन्सेप्ट घेऊन आलो की जी की पैठणीमध्ये चेक्स असणार आहे. खूप सुंदर आहेत. सध्या ऑफर पण आहेत आपले इथे चालू. ते ऑफरमध्येच आपण आणलेले आहे चेक्स पैठणी. सुंदर आहे. ज्यांना हवे आहे त्यांनी फास्ट या. लिमिटेड स्टॉक असतो. सुंदर व्हरायटी. एक एक कलर्स दाखवतो. ज्यांना आवडली त्यांनी फास्ट शॉपला विजिट करा. हे बघा, ही असणार आहे ओव्हरऑल चेक्समध्ये पैठणी. सध्या चेक्सची खूप फॅशन आली आहे पैठणीमध्ये आणि ही असणार आहे बांगडी मोर पैठणी. आणि सुंदर बॉर्डर बघा, बॉर्डर एकदम सुंदर असणार आहे. मेन म्हणजे क्वालिटी एक नंबर. तुम्हाला नंतर एक साडी खोलून दाखवतो, या साडीचा प्राइस पण सांगतो. सुंदर व्हरायटी आली आहे. ज्यांना ज्यांना आता चेक्सची परत एकदा फॅशन आली आहे, ही तुम्हाला प्युअर घेतल्यानंतर कमीत कमी पस्तीस चाळीस हजाराच्या आसपास बसते, पण ही छान क्वालिटी असणार आहे. ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला एक्सक्यूज नाहीये. क्वालिटी ज्यांना हवे त्यांनी नितीन वस्त्र निकेतनला या. कलर्स खूप छान आले, तर कलर्स पूर्ण दाखवतो तुम्हाला या साड्याचे. बघा, ही साड्या काय साड्या आहेत बघा, सुंदर साड्या चेक्स मध्ये पैठणी असणार आहे, चेक्स पैठणी. हा रेड कलर एक नंबर कलर आले सगळे असे छान आणि ट्रेडिशनल कलर, सगळे असे ट्रेडिशनल कलर. हा तर बघा मोरपंखी, मोरपंखीमध्ये पण असा कलर आहे, थोडा वेगळा कलर असणार आहे हा पण. आणि चेक साडी आता सध्या एवढी भारी दिसते की तुम्ही म्हणणार की वा छान आहे. आणि ही प्रत्यक्षात तुम्ही आल्यानंतर क्वालिटी पण बघितल्यानंतर तुम्ही म्हणणार क्वालिटी पण छान आहे. अशा साड्या असणार आहे. आता ह्याची मार्केट प्राइस वगैरे तुम्ही जर विचार केला तर चार साडेचार हजाराच्या आसपास आहेत, पण ही तुम्हाला नितीन वस्त्र निकेतनमध्ये ऑफर प्राइसमध्ये खूप स्वस्त बसणार आहे ही साडी. तुम्हाला एक साडी खोलून दाखवतो आता. हे बघा, ही एक साडी तुम्हाला खोलून दाखवतो, खूप सुंदर आहे. पदर तर असा जो प्युअरचा पदर असतो ना, म्हणजे अठ्ठावीस तीस हजाराच्या साडीचा पदर, तसा पदर हा बसून घेतला आहे बघा. एकदम असं वेगळा पद पल्लू असणार आहे साडीचा. चेक्स पण आणि ह्याची फिनिशिंग पण बघा, म्हणजे हे चेक्स जरी असले ना तर तुम्हाला क्वालिटी विविंगची असणार आहे, म्हणजे प्रिंट वगैरे असं काहीच नाहीये. हे बघा, ही साडीचा ओव्हरऑल लुक चेक्स पैठणी असणार आहे. सुंदर दिसते, सुंदर दिसते. मटेरियल खूप छान असणार आहे साडीचं. हे बघा, हा असणार आहे ब्लाऊज पीस. ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती घर बसल्या बुक करू शकता. हे बघा, या साडीचा ओव्हरऑल लुक, पदर खूप सुंदर आहे. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ, अशाच नवीन कन्सेप्ट तुमच्यासाठी रोज डेली अपडेट असतात आपले, त्यासाठी नक्की फॉलो करून ठेवा. आणि परचेस करायचे असेल तर नितीन वस्त्र निकेतन शॉपला शंभर टक्के विजिट करा, क्वालिटी एक नंबर असणार आहे.